नमस्कार, Bhumi ki Rasoi या चॅनलवर तुमचा मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारे सकाळच्या नाश्त्यामध्ये, टिफिनमध्ये किंवा जेवणामध्ये तयार करू शकणारे असे झटपट खमंग लौकीचे थालीपीठ. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी लौकीचा किस करून घेतलेला आहे. एक लौकी आपल्याला स्वच्छ धुवून असं त्याला किसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, जिरं, हळद आणि 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. त्यामध्ये धन्याची बुकटी आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं मी जवळपास 1.5 प्लेट तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून ते सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हलकं पातळसा असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी पुन्हा थोडा पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर मग थालीपीठ तयार करायला घेऊया. इथं गॅसवर 1 ते 2 चम्मच तेल टाकून आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ एका चमच्याच्या साहाय्याने तव्यावर पसरवून घ्यायचं आहे आणि त्यांना 2 ते 3 मिनटं एखादा प्लेट किंवा ताट झाकून अशा प्रकारे आपल्याला छान कमी आचेवर शिजवून घ्यायचं आहे. इथं थालीपीठ आपला तयार झालेला आहे आणि 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर अशा प्रकारे थालीपीठावर थोडं 1 ते 2 चम्मच आपल्याला तेल टाकून ते हलक्या हाताने आपल्याला थालीपीठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं थालीपीठ अगदी सहज निघतो, तुम्ही बघू शकता अगदी सहज आपला थालीपीठ तव्यावरून निघालेला आहे. आणि अशा प्रकारे इथं छान आपल्याला तेल टाकून हे थालीपीठ अगदी कडक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथं जवळपास सगळे थालीपीठ मी असे शिजवून घेतलेले आहे. अगदी तुम्ही हे थालीपीठ नाश्त्यामध्ये, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा जेवणामध्ये अगदी झटपट तयार करू शकता. आणि पौष्टिक असे हे थालीपीठ अगदी सर्वांना न खाणेवाल्यांना पण आवडणार याची नक्की गॅरंटी देतो. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.